आजचा भारत प्रगतीपथावर आहे. आत्मनिर्भर भारत ही संकल्पना म्हणजे स्वतःच्या कष्टावर, कौशल्यावर आणि स्वदेशी साधनसंपत्तीवर आधारित प्रगती करणे होय. यासाठी प्रत्येक नागरिकाने जबाबदारी स्वीकारली पाहिजे. मी सुद्धा देशाचा एक जबाबदार नागरिक म्हणून आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी खालील पाच कामे करणार आहे. 1. स्वदेशी वस्तूंचा वापर करेन. मी परदेशी वस्तूंपेक्षा भारतीय वस्तूंना प्राधान्य देईन. आपल्या शेतकऱ्यांनी पिकवलेली भाजी, धान्य, आपल्या उद्योगांनी बनवलेले कपडे, खेळणी व इतर वस्तू वापरेन. यामुळे आपल्या उद्योगधंद्यांना बळकटी मिळेल. 2. शिक्षण व कौशल्य विकासावर भर देईन. मी स्वतः नवे तंत्रज्ञान, कला व कौशल्य शिकेन आणि इतरांनाही शिकवेन. बेरोजगार तरुणांना कौशल्य प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन. शिक्षण व कौशल्य यामुळेच आत्मनिर्भरता साध्य होईल. 3. पर्यावरण संवर्धन करेन. आत्मनिर्भर भारतासाठी स्वच्छ व निरोगी पर्यावरण आवश्यक आहे. मी झाडे लावेन, प्लास्टिकचा वापर कमी करेन, पाणी व वीज वाचवेन, अक्षय ऊर्जेच्या स्रोतांचा उपयोग करून देशाच्या ऊर्जा निर्मितीत हातभार लावेन. 4. स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देईन. मी माझ्या परिसरातील लघु उद्योग, हातमाग व हस्तकलेच्या वस्तू खरेदी करेन. यामुळे स्थानिक उद्योजकांना आधार मिळेल आणि रोजगार निर्मिती होईल. व्होकल फॉर लोकल या घोषणेचा प्रसार करेन. 5. सामाजिक जबाबदारी पार पाडेन. मी समाजातील गरीब, अनाथ व दिव्यांग व्यक्तींना मदत करेन. त्यांच्या शिक्षण व रोजगारासाठी कार्य करेन. यामुळे समाजातील सर्व घटक प्रगतीच्या प्रवाहात सहभागी होतील आणि खरी आत्मनिर्भरता साध्य होईल. निष्कर्ष: आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी केवळ शासनानेच नव्हे, तर प्रत्येकाने योगदान देणे आवश्यक आहे. स्वदेशीचा स्वीकार, शिक्षण व कौशल्य विकास, पर्यावरण रक्षण, स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन आणि सामाजिक जबाबदारी या पाच मार्गाने मी देशाच्या प्रगतीत हातभार लावेन. एकत्रित प्रयत्नांतूनच आपला भारत आत्मनिर्भर होईल आणि जगाच्या पटलावर अधिक सामर्थ्याने उभा राहील.